नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या द्वारकाधीश साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही नवीन आहात तर सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल, यूट्यूब चॅनल त्याला फॉलो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, आता लवकरच नवरात्री म्हणजे नवरात्रीचा सण येतो आहे, गरबा, दांडिया, तर त्यासाठी नवरात्रीचे नऊ दिवसाचे नऊ कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. सिंगल कलरमध्ये पन्नास पीस, शंभर पीस, दीडशे, दोनशे जेवढे पाहिजे तेवढे पीस आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत नवरात्रीचे नऊ कलर. तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी बघता येतील. बघूया नवरात्रीचे नऊ कलर.
हा बघा येलो कलर, छान असा कलर आहे. आता ही मी तुम्हाला वेअर करून दाखवते. हा बघा ग्रीन कलर, खूप असं सुंदर आहे. आता हा पण मी तुम्हाला वेअर करून दाखवते. बघू शकताय तुम्ही आता वेअर केल्यानंतर कशी वाटते साडी, खूप सुंदर आहे. हा बघा ग्रे कलर, सुंदर आहे खूप. आता हा पण मी तुम्हाला वेअर करून दाखवते कशी वाटते. बघू शकताय तुम्ही आता नेसल्यानंतर साडी कशी खूप सुंदर वाटतेय. हा बघा ऑरेंज कलर, खूप छान आहे. आता ही पण साडी मी तुम्हाला वेअर करून दाखवते कशी वाटेल.
हा बघा ऑरेंज कलर आता मी तुम्हाला नेसून दाखवले, खूप सुंदर वाटते.
हाँ आजा. अरे मैं हूँ. मना दिल्याशिवाय तो जाईल तरी.
हा बघा व्हाईट कलर, खूप सुंदर असं पॅटर्न. आता ही पण साडी मी तुम्हाला वेअर करून दाखवते. बघू शकताय तुम्ही आता नेसल्यानंतर कशी वाटते साडी.
पदर असा थांब थांब.
बघू शकताय आता हा रेड कलर आहे साऊथ मध्ये. आता ही पण साडी मी तुम्हाला वेअर करून दाखवते कशी वाटेल. बघू शकता आता हा रॉयल ब्लू कलर आहे, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. हा पण पॅटर्न मी तुम्हाला नेसून वगैरे दाखवते. तर किती सुंदर वाटते साडी. हा बघा हा पिंक कलर आहे, खूप सुंदर पॅटर्न असा आहे. आता हा पण साडी मी तुम्हाला ओपन करून आणि वेअर करून दाखवते कशी वाटते साडी.
पदर दाखव. पदर असा साईडला.
तर बघू शकता तुम्ही आता हा पर्पल कलर आहे पैठणीमध्ये.